गेल्या अनेक दिवसांपासून सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, मोहोळ या तालुक्यातून वाहत जाणाऱ्या सीना नदीला मोठ्या प्रमाणावर महापूर आलेला आहे. या महापुरामुळे पुणे, मुंबई आणि सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग रात्रीपासून बंद करण्यात आलेला आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय तर लांबोटीच्या पुलाजवळ सीना नदीने रौद्ररूप धारण केल्याने सीना नदीच्या पात्राच्या बाहेर जवळपास 1 किलोमीटरपर्यंत पाणी सकल भागात शिरल्याने या ठिकाणी राहत असलेल्या लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. तर उभ्या पिकातही पाणी घुसल्यामुळे या ठिकाणचे पिकं नदीच्या पाण्यामुळे पिकांची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असल्याचे दिसून येत आहे.
चालू आहे पलीकडे फास्ट जाईल.
साहेब पुढे चला, त्यांची बाईट घेऊ.
सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने सीना नदीला महापूर आला आहे. या महापुराचा फटका सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, मोहोळ या तालुक्याला मोठ्या प्रमाणावर बसल्याचे दिसून येत आहे. सीना नदीच्या पात्रापासून जवळपास 1 ते 2 किलोमीटरपर्यंत पुराचे पाणी सकल भागात शिरल्याने उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तर सीना नदीला महापूर आल्यामुळे पुणे मुंबई या राष्ट्रीय महामार्गावर लांबोटीजवळ वाहतूक वाढवल्याने वाहनाच्या दोन्ही बाजूला जवळपास 10 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याने प्रवाशांचा मोठा खोळंबा होत असल्याचे दिसून येत आहे.
नदीपात्रात अथवा नॅशनल हायवेवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याबाबत या ठिकाणचे पोलीस बांधव, पोलीस प्रशासनाचे कर्मचारी आपणाशी या संदर्भात बोलतील. कशा पद्धतीनं म्हणजे वाहतूक किती दिवसापासून बंद आहे?
वाहतूक काल सकाळपासून चालू होती, रात्री 10 वाजता आम्ही बंद केली. कारण त्यांचा ते रोडचे जे अधिकारी होते त्यांचे जे आता म्हणले आम्हाला जी ह्याला ज्या रोडला पाणी लागले त्याची कॅपॅसिटी संपली म्हणली, त्या निमित्ताने आम्ही बंद करा म्हणले रोड त्यांनी, त्यामुळे आम्ही रोड रात्री बंद केला. त्यांनी बंद करा सांगितलं, बंद केला आम्ही.
पोलीस कर्मचारी किती आहेत तिथे?
पोलीस कर्मचारी जवळजवळ एक 60-70 पोलीस कर्मचारी तिथे.
बरं, काय अनुचित प्रकार वगैरे काय झाला?
अनुचित प्रकार काही सुद्धा घडलेला नाही इथं. सगळं शांततेत चालू आहे इथं.
प्रवासी वगैरे काय?
प्रवासीचं काय नाही, आम्ही ज्या इकडे इकडे असलेल्या ॲडजस्ट करून आम्ही त्यांना इकडे इकडे कव्हर करतो, सोडतो आम्ही तसं.
म्हणजे अडचणीचं आपत्कालीन काय?
आज नाही ना, आपत्कालीनचं काय सध्या काय नाही आता, कारण मोठी वाहनं जरी सगळी अशी साईड सोडलेली नाही आम्ही तिथं सध्याला.
जर दवाखान्याच्या दृष्टिकोनातून काय ॲम्ब्युलन्स वगैरे आले तर?
हो, ॲम्ब्युलन्स आले सोडतो ना आम्ही. ॲम्ब्युलन्स आले, इमर्जन्सी असली तरी सोडतो सर आम्ही, त्याचं काय अडचण नाही.